पक्षातील काही नेते विरोधात गेले, पक्षप्रमुखांनी इशारा दिला, नोटीस काढली तरी संग्राम भैय्या थांबले नाहीत. रविवारी झालेल्या जनआक्रोश मोर्चानंतर त्यांनी यापुढेही थांबणार नाही हे स्पष्ट केलं. विशेष म्हणजे अल्पसंख्याक समाजाविरोधात आपण एवढी कट्टर भूमिका का घेतली हे त्यांनी स्पष्ट केलं. संग्राम भैय्या जगताप यांच्या या भूमिकेनंतर अजितदादांच्या अडचणी मात्र वाढल्या आहेत. दुसऱ्या बाजूने विचार केला तर संग्राम भैय्यांच्या सध्याच्या भूमिकेचे नगरकरांनी मात्र स्वागत केले आहे. हिंदू नेते अशी बिरुदावली लागलेल्या संग्राम भैय्यांना या कणखरपणाचा नक्कीच फायदा होईल असे गणित सध्या मांडले जाऊ लागले आहे. नेमकं नगरच्या राजकारणात काय घडतंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शुक्रवारी करमाळा येथील जनआक्रोश मोर्चात नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी एक वक्तव्य केलं. या वक्तव्यानंतर धर्मनिरपेक्ष म्हणविल्या जाणाऱ्या काहींनी आक्षेप नोंदवला, पक्षाकडे तक्रार केली. यंदाच्या दिवाळीत हिंदूंनी त्यांची सगळी खरेदी ही हिंदूंकडूनच करावी असे वक्तव्य संग्राम भैयांनी केलं होतं. त्यावर अल्पसंख्याक समाजाने आक्षेप नोंदवला. संग्राम भैया ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाकडेही याबाबतची तक्रार करण्यात आली. त्यानंतर स्वतः अजित पवारांनी याबाबत संग्राम भैया यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात येईल असे सांगितले. त्याप्रमाणे शनिवारी संग्राम भैया यांना नोटीसही पाठवण्यात आली. या नोटीसीनंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे रविवारी नगरमध्ये पुन्हा भीमशक्ती शिवशक्ती यांचा जनआक्रोश मोर्चा झाला. आमदार गोपीचंद पडळकरांसह संग्राम जगताप या मोर्चात सहभागी झाले. वक्तव्यानंतरचा वाद, नोटीस, अजितदादांचं स्टेटमेंट यामुळे संग्राम भैया या मोर्चात काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. परंतु संग्राम भैयांनी तिसऱ्यांदा सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. देव, देश आणि धर्मासाठी काहीही याचा प्रत्यय संग्राम भैयांनी दिला. संग्राम जगताप नेमकं काय म्हणाले ते आपण एकदा पाहू.
या अहिल्यानगरमध्ये आपण पाहतो की नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की जाणीवपूर्वक सण उत्सव आला की काहीतरी घुसपाट काढायचं, काहीतरी वेगवेगळे फलक महाराष्ट्रभर देशभर लागले म्हणून सांगितलं, आपल्याला इथं पाहायला मिळालं. हरकत नाही, तुमच्या देवाचं नाव असेल, तुमचं काय नाव टाकत असाल तुम्ही, हरकत नाही, पण त्याच्या खाली जो काय मजकूर होता हा अत्यंत आव्हान देणारा होता आणि या आव्हानाच्या माध्यमातून कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण झाला पाहिजे असा एक प्रयत्न त्याच्यातनं काही करण्याचा प्रयत्न नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये झाला. आपण सर्वांनी लोकशाही मार्गाने प्रशासन, मग ते पोलीस असो, महानगरपालिका असो, त्यांना आपण सांगण्याचं काम केलं. आरोपी जर संशयित जो आहे तो ताब्यात असल्यानंतर रस्ता रोको करण्याचं काही कारणच नाही, पण तरी देखील रस्ता रोको केला. जसं त्यांना वाटलं की आता इथं गोवंश टाकलेलं होतं, गोवंशी हत्या केली, गोमांस टाकण्यात आलं, मग आपण केलं, त्यांना वाटलं आता आपणही करू. पण आपली मागणी काय होती की आरोपी धरलेला नाही, की आरोपी सापडला पाहिजे.
पोलीस प्रशासनाने महानगरपालिकेकडे रिपोर्ट दिला, ते कत्तलखाने पाडायचा ते ठरवून दिलं त्यांनी, कुठले अनधिकृत आहेत त्याचा रिपोर्ट दिला, ते कत्तलखाने पाडण्यात यावे अशी आपली मागणी होती. भारत देश आहे, या भारत देशात असं चालत नाही. आणि मग तिथं ही सगळी मागणी करत असताना न ऐकल्यामुळं आपण पाहिलं की पोलिसांनी एकदा, दोनदा, तीन वेळा, चार वेळा, 10 वेळा विनंती केली, पण ते ऐकत नाही म्हटल्यानंतर त्यांनी पोलिसांना अरेरावी कर, पोलीस प्रेमाने बोलायचे आणि पोलिसांचं काम असतं पहिली प्रेमाने बोलायचं. त्यांना वाटलं हे पोलीस आपल्या जमावा बघून घाबरले, कारण जमाव होता थोडा, त्यांना वाटले घाबरले. पण ज्या वेळेला पोलीस प्रशासनाच्या खाकी वर्दीपर्यंत तो हात पोचला तर पोलिसांनी ताबडतोब तिथं पोलिसांनी त्या लोकांची लायकी दाखवण्याचं काम, जागा दाखवण्याचं काम केलं आणि आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सोशल मीडियातून पाहिले. आणि हीच MIMची बोकडं ही आपल्या अहिल्यानगरमध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकडाचा आवाज काढायचा. आणि ते आलं नाही, ते सगळेच खच्ची केलेले असते. मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. आता त्यांची
आमदार संग्राम जगताप म्हणाले की अहिल्यानगरमध्ये नवरात्रोत्सव काळात जाणीवपूर्वक काही फलक लावण्यात आले. या फलकांच्या माध्यमातून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. काही दिवसांपूर्वी रस्त्यावर गोमांस टाकण्यात आले होते. त्यावेळी आमची मागणी होती की आरोपीला अटक करावी. आपल्याला आश्वासन मिळाल्यानंतर आपण लगेचच रास्ता रोको मागे घेतले, पण त्यानंतर एक घटना घडली आणि मुस्लिम रस्त्यावर जाऊन बसले. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असताना ते रस्त्यावरून उठायला तयार नव्हते. त्यांना वाटलं आपली गर्दी पाहून पोलीस घाबरतील, मात्र पोलीस प्रशासनाने त्यांना त्यांची जागा दाखवण्याचे काम केले. काही दिवसांपूर्वी हैदराबादचे बोकड अहिल्यानगरमध्ये आले होते. हे बोकड आले आणि बडबड करून निघून गेले. Ahilyanagar शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला, मग त्यांनी याचा निषेध केला का, असा प्रश्न आमदार संग्राम जगताप यांनी विचारला. करमाळा येथे केलेल्या वक्तव्यावरही संग्राम जगताप ठाम दिसले. ते म्हणाले, ईदच्या वेळी हे लोक एक पत्रक वाटतात, ज्यावर लिहिलंय की ईदची खरेदी आपल्याकडून करा, आपले लोक जकात काढतील तर बाकीचे लोक हत्यार काढतील, असा उल्लेख त्या पत्रकात आहे. आपल्याच लोकांकडून खरेदी करा हे सांगायची सुरुवात त्यांनीच केली, त्यामुळे मी हे वक्तव्य केलं, आपण त्यावर ठाम आहोत, असंही संग्राम भैयांनी स्पष्ट केलं. आपल्या हिंदुत्ववादी भूमिकेवर आपण आजही ठाम असल्याचं संग्राम भैयांनी स्पष्ट केलं. खरं तर त्यांच्या भूमिकेमागे राजकारण असल्याचं काहींचं म्हणणं आहे, परंतु तसं नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. नगर शहरात व जिल्ह्यात काही दिवसांपासून सुरू असलेल्या लव्ह जिहादच्या घटना त्यांनी पुराव्यासह सांगितल्या.
अगदी 2 दिवसांपूर्वी घडलेल्या लव्ह जिहादची घटना त्यांनी सांगितली. आपण आतापर्यंत अशा घटनांबाबत समजवण्याची भूमिका घेतली, परंतु ते ऐकतच नसतील तर आम्हीही आमच्या धर्मासाठी रस्त्यावर उतरतो, त्यात आमचं कुठं चुकलं, असा सवालही त्यांनी विचारला. क्रिकेटच्या मॅचमध्ये भारत हरल्यानंतर नगरमध्ये फटाके वाजत असतील तर आपल्याला संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावेच लागेल, असं भैयांनी स्पष्ट केले. संग्राम जगताप यांची हीच भूमिका आता नगरकर डोक्यावर घेताना दिसत आहेत. पक्षाने किंवा पक्षातील लोकांनी काहीही भूमिका घेतली तरी संग्राम जगताप आता मागे हटणार नाहीत, हे रविवारच्या मोर्चातून स्पष्ट झाले. सोशल मीडियावर किंवा चॅनल्सवर फिरलेल्या संग्राम जगताप यांच्या भाषणाखालच्या कमेंट्सही तशाच होत्या. पहिल्या 3 निवडणुकांपेक्षा यापुढे होणाऱ्या निवडणुकात संग्राम जगताप यांची लोकप्रियता वाढल्याचे आता दिसू लागले आहे. रविवारच्या भाषणात बोकड, खच्ची केलेला बोकड, बुलडॉग ही संग्राम जगतापांनी विरोधकांना वापरलेली उपमाही टाळ्या व शिट्ट्या देऊन गेली. संग्राम जगताप आता कुणाचे ऐकत नसतात हेच कालच्या भाषणातून स्पष्ट झालं. यामुळे अजितदादांचं टेन्शन मात्र वाढलंय. मित्रांनो, संग्राम जगतापांची लोकप्रियता खरंच वाढली का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.